नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज.
पोलीस मुख्यालयातील पोलिसांच्या पेट्रोल पंपावर पैशाच्या वादातून चौघांनी ड्युटीवर असलेल्या साध्या वेशातील पोलीस कर्मचाऱ्यास मारहाण केली. सोमवारी दिनांक अठरा डिसेंबर रात्री बाराच्या सुमारास झालेल्या घटनेत कॉन्स्टेबल अल्ताफ वाहिद कुरेशी याच्यासह पेट्रोल पंपावरील कर्मचारी किरण रवी आवळे हे दोघे जखमी झाले. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी रात्री बाराच्या सुमारास एक कार डिझेल भरण्यासाठी आली. त्यावेळी कारमधील चौघांनी पैशावरून कर्मचारी किरण आवळे याच्याशी वाद घातला. ड्युटीवर असलेले कर्मचारी अल्ताफ कुरेशी यांनी चौघांशी समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी धक्काबुक्की केली तसेच निघून जाताना दगडफेक केली. या दगडफेकीत कुरेशी आणि आवळे यांना दुखापत झाली. जखमींवर सीपीआरमध्ये उपचार करण्यात आले. शाहूपुरी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून मारहाण करणाऱ्या चौघांचा शोध सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक अजय कुमार सिंदकर यांनी सांगितले.
या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.